जय जय रघुवीर समर्थ. मजन कळे हा विचारू, दुरीने माझा नमस्कारू, गुरुदेवा पैल पारू पाववी मज. समर्थ सद्गुरू वेगवेगळ्या सगळ्या रूपांनी या सगळ्या भूलोकावर कार्य करतात आहे आणि मनुष्याला सगळ्या वेगवेगळ्या रूपांनी ते तारत असतात, कारण ते भवार्णवीचे तारू आहेत. बोधे पाववी पैल पारू, पैल पार करून नेण्यासाठी ते आलेले आहेत. आणि म्हणून समर्थ म्हणतात आहे महाआवर्ती आधारू. महाआवर्ती आधारू, महाआवर्ती म्हणजे काय, तर मनुष्याला ज्या त्याच्या आयुष्यामध्ये जर परमार्थ नसेल, जर त्याच्याकडे विवेक नसेल, जर त्याच्याकडे उपासना नसेल, जर त्याच्याकडे श्रवण नसेल, तर तो मनुष्य महाआवर्तामध्येच म्हणजेच चक्रीवादळामध्ये पडलेला आहे. तो कुठे कसा आहे हे त्याला देखील कळत नाही. त्याला सगळ्या विषय विकारांनी घेरलेलं असतं, त्याला सगळे विषय विकार हे जडलेले असतात आणि त्यांच्यासाठी, त्या विषयांसाठी तो रात्रंदिवस कार्य करतो. आणि एक दिवस असा असतो काय होतो, तो या जगातून तो निरोप घेतो. आणि म्हणून सद्गुरू आहेत म्हणून हे आमचं फुकट जाणारं आयुष्य सावरलं गेलेलं आहे. फक्त सद्गुरू आहेत म्हणून हे आयुष्य सोन्यासारखं झालेलं आहे. हा जो देह मिळालेला आहे तो सोन्यासारखा, आपल्याला जशी लॉटरी लागते तशी या देहाची आपल्याला लॉटरी लागलेली आहे. खूप उत्तमाचा देह आपल्याला मिळालेला आहे. त्याच्यानंतर ते सगळे अवयव, दोन हात दोन पाय, अगदी सगळे अवयव त्या सद्गुरूंनी आपल्याला उत्तमात उत्तम दिलेले आहे. आनंद काय असतो हे सद्गुरूंनी आम्हाला दाखवलं. दुःख तर शोधलं तर दुःखच दिसतं आहे, परंतु आनंद शोधला तर मात्र आनंद दिसणार आहे. परमेश्वराच्या भक्तीमध्ये जो आनंद आहे, परमेश्वराच्या भक्तीमध्ये, कशामध्ये तर परमेश्वराच्या भक्तीमध्ये जो आनंद आहे तो दाखवणारा कोण आहे, तर सद्गुरू आहेत. आणि म्हणून समर्थ म्हणतात त्या सद्गुरूंचं, समर्थांचं वर्णन किती करावे, म्हणून म्हटलंय मजन कळे हा विचारू, मला काही हा विचार कळायचा नाही, दुरून माझा नमस्कारू, त्या सद्गुरूंना माझा दुरूनच नमस्कार आहे. गुरुदेवा पैल पारू पाववी मज, म्हणजे ऐल तीरावरून पैल तीराकडे नेण्याचं सामर्थ्य त्या भगवंताचं आहे, त्या सद्गुरूंचं आहे. आणि सद्गुरू आपल्या हाताला हात धरून आपल्याला तो पै म्हणजे अलीकडून पलीकडे नेत आहेत. आणि म्हणून सांगितलंय समर्थांनी की समर्थांचं वर्णन, या सद्गुरूंचं वर्णन, या समर्थांचं वर्णन मी किती करावं, त्यांच्या आश्रयाला जाणं एवढंच माझं कर्तव्य आहे. आणि म्हणून म्हटलं आहे ब्रह्मानंदम परमसुखदम केवलम ज्ञानमूर्तीम.
म्हणजे त्याच्याजवळ गेलं ना, त्याच्याजवळ गेलं ना म्हणजे फूल हातात घेत, फुलं जशी आपण हातात घेतो ती हातात घेतल्यानंतर जसं जाईचं आहे, जुईचं आहे, चाफ्याचं आहे, हातात फूल घेतल्यानंतर ती फुलं जेव्हा आपण खाली ठेवतो तेव्हा त्या हाताला देखील सुगंध आल्याशिवाय राहत नाही. तसंच आहे सत्पुरुषांचं, संतांचंही तसंच आहे हो. म्हणून म्हटलंय भयातीत ते संत आनंद पाहे. आपल्या सगळ्या आयुष्यातलं भय काढायचं असेल ना तर त्या संतांना आपण शरण गेलं पाहिजे. ते संत मग आपल्याला अनंतापाशी घेऊन जातात आहे. जिथे अंत आहे ना तिथे भय आहे. अंत म्हणजे काय आहे? जे क्षणाचं आहे. म्हणजे अंत म्हणजे काय आहे तर नाश आहे, दुःख आहे, जे नाशिवंत आहे, जे क्षणाचं आहे, जे लयाला जाणार आहे, जे शाश्वत नाही, जे दीर्घकाळ टिकणार नाही, जे लयाला आज ना उद्या जे लयाला जाणार आहे, ज्याला शाश्वती नाही, जे दीर्घकाळ टिकणार नाही आहे, त्याच्यामध्ये जर मनुष्य आसक्त झाला तर त्याच्याकडे भय प्राप्त होतं. कोणतं भय हो? तर हे संपणार आहे, हे माझं आहे, हे संपून जाणार आहे, मग माझं कसं होईल? याचं नाव काय आहे? या नाव अज्ञान. हे अज्ञान काढण्यासाठी म्हणून सद्गुरूंना यावं लागतं. म्हणून म्हटलंय समर्थाने, ऐसा सद्गुरू पूर्णपणे, ऐसा सद्गुरू पूर्णपणे देहाविन लोटांगणी तया प्रभुसी. पूर्णपणे मनुष्याकडचा देह भेद, पूर्णपणे मनुष्याकडचा भेद जेव्हा बाजूला सरतो तेव्हा मनुष्याकडचे मनुष्याकडचं जे अज्ञान आहे, दुःख आहे, चिंता आहे, भीती आहे, ती नाहीशी होते. म्हणून म्हटलंय तुटे भेदाची कडसणी, तुटे भेदाची कडसणी. आणि हा भेद कोणता आहे, कोणामुळे निघतो आहे? तुटे भेदाची कडसणी, भेदाची कडसणी कोणामुळे, कोणामुळे हा भेद तुटतो आहे? तर हा भेद श्री सद्गुरु कृपेनेच निघत असतो. आणि म्हणून म्हटलंय समर्थांनी, देहाविन लोटांगणी तया प्रभुसी. अशा या सद्गुरु प्रभूंना, अशा या सद्गुरूंना माझा साष्टांग दंडवत आहे. अशा या सद्गुरु प्रभूंना आपण साष्टांग दंडवत घालूया. आणि म्हणून म्हटलंय आता सद्गुरु वर्णवेना जेथे माया स्पर्शो शकेना. आता सद्गुरु वर्णवेना, सद्गुरूंचं वर्णन कसा कर कसं करावं हे मला काही समजत नाही. आता सद्गुरु वर्णवेना जेथे माया स्पर्श शकेना, म्हणजे जेथे माया सुद्धा स्पर्श करू शकत नाही ते सद्गुरू आहेत. मग सद्गुरूंचं वर्णन कसं करावं? आता सद्गुरूंचं वर्णन का केलं जाऊ शकत नाही? कारण तिथे मायेचा स्पर्श होत नाही. आणि म्हणून म्हटलंय जेथे माया स्पर्शो शकेना आता सद्गुरू वर्णवेना. म्हणजे आता सद्गुरू वर्णवेना जेथे माया स्पर्शो शकेना, म्हणजे तिथे, कारण तिथे मायेचा स्पर्श होत नाही, कारण ते मायातीत आहे, मायारहित ते आहे. आणि आपल्याकडे असणारी जी दृष्टी आहे, आपल्याकडे चर्मदृष्टी आहे आणि चर्मदृष्टीने आपल्याला कदाचित सद्गुरु रूप हे नररूप किंवा मनुष्य रूप वाटू शकतो. आणि म्हणून म्हटलंय, दिसतो परी देहधारी परी काहीच नाही त्याच्या अंतरी. दिसतो परी देहधारी परी काहीच नाही अंतरी. म्हणजे ते परब्रह्म सामर्थ्य दिसायला आपल्यासारखंच दिसतो, पण त्यांच्या अंतरी एक सद्गुरू अधिकार का प्राप्त झालेला आहे? कारण ते एक परब्रह्माचंच रूप आहे. त्यांच्या अंतरी मुख्य परब्रह्म आहे, मुख्य परब्रह्म ते सगळं सामर्थ्य आहे. आणि म्हणून समर्थांनी म्हटलंय, जेथे माया स्पर्शो सकेना, म्हणजे मायेची झेप कशी आहे तर ही मर्यादित असते. आणि म्हणून म्हटलंय, ते स्वरूप मज अज्ञाना काय कळे, ते स्वरूप मज अज्ञाना, ते स्वरूप माझ्यासारख्या अज्ञानाला ते स्वरूप मज कळेना, म्हणजे ते स्वरूप मज अज्ञाना काय कळे, काय कळणार आहे ते स्वरूप मला. मायेला अज्ञानाची भूमिका गोड वाटत असते. समजा समर्थ म्हणतात, समजा म्हणजे मायेला अज्ञानाची भूमिका कशी वाटते, गोड वाटते, ती तिच्या अधीन राहते. परंतु समर्थ म्हणतात, समजा जर एखादा मासा पकडायला मनुष्य गेला की तो गळाला काहीतरी खाद्य लावून तो मनुष्य मासा पकडण्याचा प्रयत्न करतो, कारण त्या खाद्याच्या पायी तो मासा पकड मासा येत असतो आणि तो नेमकाच त्या जाळ्यामध्ये अडकतो. म्हणजे मग त्या माशाला काय वाटतं की हे माझं खाद्य आहे, हे गोड आहे, हेच काय आहे, हे माझं खाद्य आहे, म्हणजे हे काय झालं तर हे अज्ञान आहे. म्हणून म्हटलंय ते स्वरूप मज अज्ञाना काय कळे, मग त्या माशाला गळ लावलेला आहे, ही ज्ञानाची भूमिका त्याला कळत नाही, पण इथे माझं खाद्य आहे ही अज्ञानाची भूमिका त्याला कळते. तसंच आहे हो. म्हणून सद्गुरू माझ्यासाठी काय करतात, <clears throat> माझ्यासाठी किती कष्ट घेतात आहे. मग सद्गुरूंनी आजपर्यंत माझ्यावर आलेली किती संक कित्येक जी संकट आहे, किती संकट आहे ती बाजूला केलेली आहे. आणि म्हणून सद्गुरूंनी मला कसा कसा सांभाळलेला आहे हेच ते म्हणून म्हटलंय स्वरूप मज अज्ञाना काय कळे, हेच ते स्वरूप काय कळे मज अज्ञाना काय कळे, म्हणजे आपल्याला त्या गोष्टीचं, सगळ्या गोष्टींचं ज्ञान होत नाही. आपल्याला फक्त एखाद्या वेळेस कमी पडलं, एखाद्या वेळेस त्रास झाला, एखाद्या वेळेस काहीतरी दुःख प्राप्त झालं तर आपण लगेच सद्गुरूंवर बोल ठेवतो.
मग काय करतो तर समर्थ आपण म्हणतो, बोल ठेवतो की बोलतो की समर्था मी एवढं सगळं करते आहे, उपासना करते आहे, श्रवण करते आहे, तुझी भक्ती करते आहे, तुझं नामस्मरण मी करत आहे, माझी एवढी श्रद्धा आहे तुझ्यावर, माझी तेवढी श्रद्धा आहे. हे जरी खरं असलं तरी मनुष्याच्या कर्मानुगुणे, नीट श्रवण करावं. समर्थ म्हणतात मनुष्याच्या कर्मानुगुणे जे काही मिळत असतं ना त्यातही समर्थ मध्ये येऊन ते सगळं आपल्या अंगावर झेलून आम्हाला सांभाळत असतात. जसं समर्थ म्हणतात आता कर्णाचा आणि अर्जुनाचा युद्धाच्या त्या ठिकाणीचा भाग सुरू होता. मग कर्ण हा अर्जुनाच्या तोडीचा होता, कारण शेवटी तोही सूर्यपुत्र कर्ण आणि दोघेही तेवढ्या सामर्थ्याचे, दोघेही एकाच आईच्या पोटी जन्माला आलेले, कुंती मातेच्या पोटी. मग कर्ण जेव्हा बाण मारायचा तेव्हा त्या अर्जुनाचा रथ, म्हणजे कर्ण ज्यावेळी बाण मारायचा त्यावेळी अर्जुनाचा रथ देखील हादरायचा, तो थोडासा पाऊल दोन पाऊल मागे जायचा. आणि अर्जुन जेव्हा बाण मारायचा तेव्हा त्या कर्णाचा रथ हा जरा त्याच्या मानाने जास्त मागे सरायचा. तरी देखील तरी देखील अर्जुनाकडे विकल्प आला की म्हणाले, अर्जुन म्हणाला की भगवंता तुम्ही माझ्या समोर आहेत, तुम्ही माझ्या सोबत आहेत, तरी माझा रथ हादरतो आहे. आता भगवंत त्याला म्हणाले, त्याला काही कळत नव्हतं, त्याला भगवंत म्हणाले की अरे अर्जुना मी आहे म्हणूनच तुझा हा रथ जो आहे ना तो थोडासा हलतो आहे. जर मीच जर नसतो तर या तुझ्या रथाच्या कर्णाचे बाण एवढे शक्तिशाली आहेत, म्हणजे तुझ्या रथाच्या तुझ्या रथावर जे येतात आहे ते कर्णाचे बाण जे एवढे शक्तिशाली आहेत, कारण तोही परशुरामापासून शिकलेला आहे, त्या काळातले ते श्रेष्ठ मुनी होते, त्यांच्या हाती तो शिकलेला आहे. आणि त्यामुळे तुझ्या रथाच्या तीन चिंधड्या चिंधड्या झाल्या असत्या जर मी नसतो तर, मी आहे म्हणून तुझा रथ थोडासा हलतो आहे. तसंच आहे हो आपलं देखील विकल्प आला, आपल्याकडेही तेच आहे. आपल्या रथाच्या देखील अशा अनेक वेळा चिंधड्या होण्याची वेळ येते आणि अनेक वेळा अशी मोठी दुःख, असे आघात आपल्या आयुष्यामध्ये येत असतात. पण आपण आभार त्या सद्गुरूंचे मानले पाहिजेत, त्या परमेश्वराचे आभार आपण मानले पाहिजेत की त्याच्या कृपेने आपण वाचत असतो. पण हे असं असलं तरी थोडासा रथ हालत हालतच असतो, म्हणून आपण त्याच्याकडे बघत बसायचं का? त्याच्याकडे बघून आपण चिंता करायची का?
जर आपण असा जर विचार केला, म्हणजे असा विचार आपण केला पाहिजे की आज जर परमेश्वर माझ्या सोबतीला नसता, सद्गुरू माझ्या सोबतीला नसते, तर भगवंत जर माझ्या सोबतीला नसते तर माझी अवस्था काय झाली असती, मी आज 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 या घडीला कोणत्या ठिकाणी असले असते, मग याची कल्पना आपण केली पाहिजे. याला ज्ञान म्हटलं गेलेलं आहे, विवेक म्हटलं गेलेलं आहे. आणि हीच ज्ञानदृष्टी आपल्या श्रवणातून, आपल्या उपासनेतून, भगवंतावरच्या दृढ विश्वासातून सगळी ती तयार होत असते. आणि म्हणून भगवंताकडे मागणं काय असायला पाहिजे की हे भगवंता मला सज्ञान कर, तुझं स्मरण मला दे. मुळात स्मरणातून सगळं ज्ञान होतं आणि त्याचं स्मरण करावंसं वाटणं, त्याचं स्तवन करावंसं वाटणं ह्यापेक्षा श्रेष्ठ ज्ञान नाही. यापेक्षा आयुष्यात जन्माला येऊन करण्यासारखं काहीच नाही. आणि म्हणून म्हटलंय, हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा, हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा. त्या भगवंताला भजत असताना आपण आपली बुद्धी चालवूच नये. चालवणारा तो आहे, शिकवणारा तो आहे, चालवणारा म्हणजे सगळं काही आपलं करणारा तोच आहे. आपल्याकडे हातात एकच आहे, आपल्या हातात एकच आहे की भगवंताला भजत राहणं, भगवंताचं स्मरण करणं. भक्ती करता करता भक्ती करता करता भक्ताला स्वतःचा विसर पडायला हवा. त्याची बुद्धी जेव्हा तो सगळी भगवंताच्या चरणापाशी ठेवून देतो, म्हणून म्हटलंय तेथे मज मूर्खाची मती पवाडेल कोठे. मग त्याच्या आयुष्यामध्ये ना बुद्धी देणे भगवंताचे हे सगळं सुरू होतं. आणि भगवंताने बुद्धी दिली की त्याच्यामध्ये आनंदी आनंद असतो. आणि त्यात जर एखादी अप्रिय घटना घडली, जरी घडली असली तरी त्याच्यामागे त्या भगवंताची दूरदृष्टी असते. आणि म्हणून आपली मती आपण परमार्थ मार्गामध्ये चालवूच नये. मती बुद्धी आपण त्या भगवंतापाशी ठेवून दिली पाहिजे आणि भगवंताला शरण गेलं पाहिजे, भगवंताला सांगितलं पाहिजे, असाल तैसे असा भगवंता, आता तुम्ही मला ठेवाल तसे ठेवा, जे काही होईल ते सगळं तुझ्याच कृपेने होत आहे, तुझ्याच कृपेने होईल आणि मला मात्र ही तुझी कृपा जाणून तुला शरण जाण्याचं सामर्थ्य दे. आणि म्हणून म्हटलंय, मज न कळे हा विचारू, दुरुनी माझा नमस्कारू, गुरुदेवा पैल पारू पाववी मज. म्हणून हे सद्गुरु राया, हे समर्था, मला जरी कळत नाही, मी जरी अज्ञानी आहे, तरी माझी साथ धरून तू मला या सगळ्या भवसागरामधून बाहेर काढ.
मी या गर्दीमध्ये हरवून जाण्याची जास्त शक्यता आहे. ही गर्दी, या गर्दीतली सगळी दुकानं मला वारंवार आकर्षित करतात आहे आणि म्हणून गुरुदेवा पैल पारू पाववी मज, परंतु हे भगवंता तुम्ही मात्र मला सोडू नका, माझा हात तुम्ही सोडू नका. माझ्या हातून चूक घडली तरी मला तुम्ही सोडू नका. वारंवार मी खूप चुका केल्या त्यासाठी तुम्ही मला शिक्षा द्या, पण तुम्ही मात्र माझा हात काही मात्र सोडू नका. माझी पुन्हा तयारी करून घ्या आणि मी हळूहळू कळता करता म्हणजे कळता कळता एक दिवस मोठा होईन आणि माझी मी स्वतःची काळजी घेईन. आणि म्हणून समर्थ म्हणतात, म्हणूनच म्हणते आहे की हे सद्गुरुराया, धनाचा तो माल मी तव हमाल भारवाही, हे सगळं भगवंताचं आहे, मी फक्त काय आहे तर मी हमाल आहे, मी तव हमाल भारवाही, धनी तू आहेस आणि तूच हे सगळं करणारा आहेस, मी फक्त काय आहे, मी तव हमाल भारवाही. हे भगवंता, हे सद्गुरु राया, प्रत्यक्ष जर बघितलं ना तर माझ्या अंतरी वसून माझ्याकडून कार्य करून घेणारा तूच आहेस. म्हणून हे सद्गुरु राया, तुम्ही मला मात्र तुमच्या चरणापाशी अखंड राहू द्या. म्हणून समर्थ म्हणतात आहे की धनाचा तो माल मी तव हमाल भारवाही. जय जय रघुवीर समर्थ.